आज या ठिकाणी सर्व जमलेले आपले पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील असे सर्व बंधू आज या ठिकाणी ताटे साहेबांचा सत्कार करण्यासाठी आज आपण इथं सगळेजण जमलेले आहे. ताटे साहेबांना पुरस्कार जाहीर झाला अशी माहिती मिळताच रजाक शेख यांनी याबाबतची सगळ्यांना कल्पना दिली. म्हटले साहेबांना गांधी पेस
10 मिनिटात फोन करतो, कार्यक्रमात फोन करतो.
गांधी पीस फाउंडेशन नेपाळ या संघटनेच्या वतीने त्यांना डॉक्टरेटची पदवी बहाल करण्यात आली. हे ऐकून आमचा सगळ्यांचा आनंद दुगणं झालं. आणि रजाक शेखनी म्हटलं, आपले मावळचे द जर्नलिस्टचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हटले पात्रे साहेब आपल्याला ताटे साहेबांचा एक सत्कार करायचा आहे. तर आम्ही म्हटलं एकदम चांगली गोष्ट आहे. आणि या पत्रकार क्षेत्रामध्ये, या पुणे जिल्ह्यामध्ये मला तर वाटतं पत्रकार लोकांमध्ये साहेबांना पहिल्यांदा डॉक्टरेटची पदवी मिळालेली आहे साहेबांना. त्याच्याबद्दल साहेबांचा आपण
ताटे साहेबांना जो पुरस्कार मिळाला आहे तो पुरस्कार म्हणजे माझ्या मते सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखा पुरस्कार आहे. आणि त्या पुरस्काराबद्दल त्यांचं काम आणि कौतुक तेवढे तळागाळातल्या लोकांसाठी ते धडतात, धडाडे रात्रंदिवस कामं करतात आणि म्हणून त्यांची गवाही म्हणून त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याला तो पुरस्कार मिळाल्याबद्दल मी ह्युमन राईटच्या देवरोड शहर अध्यक्ष आणि माझ्या टीमच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याची भरभराट व्हावं हीच भगवान गौतम बुद्धामध्ये प्रार्थना करून मी इथंच थांबतो.
नमस्कार, मी रामदास ताटे. मला 2च दिवसापूर्वी डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. गांधी प्लस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीने मला डॉक्टर राणा व देशपांडे सर यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी डॉक्टरेट पदवी मला मिळालेली आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचं व त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि ही जी पदवी मला मिळाली आहे, गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतो, तसंच पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय काम करत असल्यामुळे मला हे डॉक्टरेट ही पदवी मिळाली गेली आहे. तरी या कामाची पावती म्हणून अनेक दिवसापासून मी जे काम करत आहे, एक प्रामाणिकपणे लोकांचे, गोरगरिबांची सेवा करायचे कामं, प्रत्येक शिबिर असो, कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे त्याच्या माध्यमातून मला आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार पण मिळाले गेलेले आहे नवी दिल्ली या ठिकाणी. समाजभूषण पुरस्कार संसदरत्न माजी खासदार बारणे साहेब व भाई ठाकूर माजी खासदार यांच्या हस्ते मला पनवेल या ठिकाणी मिळाले गेलं. तसे अनेक पुरस्कार मला एक चांगल्या कामाची पावती म्हणून मला मिळाले गेले. आणि कौतुकास्पद म्हणजे सगळ्या ठिकाणी माझा प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राच्या आमचे जे द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या प्रत्येक जिल्हा अध्यक्ष, प्रत्येक तालुका अध्यक्ष, प्रत्येक पत्रकारांच्या वतीने मला शुभेच्छा आल्यात आणि मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. कारण हा जो पुरस्कार घेण्यासाठी मला जे स्फूर्ती जी मिळाली माझ्या पत्रकार बंधूमुळं आणि माझे मुलं आणि माझ्या सर्व फॅमिली आणि सांगायचे म्हणजे तात्पर्य माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादामुळे की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे मला मार्ग दाखवला त्या मार्गावर मी चाललो आणि त्या मार्गावर चालत असताना मला आज हे पुरस्कार मिळत गेलेले आहे. कारण मी प्रामाणिकपणे जेही काम करतो प्रामाणिकपणे काम करतो. कुठल्याही याच्यामध्ये पत्रकारी असो या सोशल याच्यात असो तर त्याच्यामध्ये निस्वार्थीपणे मी काम करत असतो. त्याच्यामुळं आज हे मला पारितोषिक मिळालेले आहे. अनेक लोकांना पैसे भरून त्या ठिकाणी भेटले जातं, परंतु आम्हाला एकही रुपयाने भरता आम्हाला त्या ठिकाणी दिले. नेपाळ या संस्थेचे आम्ही गांधी प्लस फाउंडेशनचे, नेपाळ फाउंडेशनचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या सर्व तमाम पत्रकार जे मावळ तालुक्याचे जे आमचे जर्नलिस्टचे अध्यक्ष आहेत रजाकभाई शेख व आमचे पात्रे जे आहेत, ह्युमन राईट्सचे आहेत दादा व सर्व टीमचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. कारण त्यांनी आज या ठिकाणी मला जो डॉक्टरेट पदवी मिळाली त्याचा सत्कार म्हणून सन्मान त्यांनी या ठिकाणी माझा केला. एक मन भरून आल्यासारखं वाटतं. कारण काम करावं तर असं करावं की जेणेकरून चार लोकांनी आपलं नाव घ्यावं, परंतु माझ्या कामाची पावती माझ्या पत्रकारांपर्यंत पोचते आणि पत्रकारांना त्याच्यामध्ये त्यांना एक बोध घेण्यासारखं आहे की बाबा चांगलं काम केलं तर त्यांनाही मिळू शकते. आणि जो सामाजिक काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना मी आवाहन करेल की तुम्ही समाजामध्ये काम करत असताना, पत्रकारीमध्ये काम करत असताना तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. तुम्ही कुठल्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही काम करत चला आणि माझ्यासारखं तुम्हाला डॉक्टर ऍक्ट असेल किंवा आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार असो, समाजभूषण पुरस्कार असो, हे पुरस्कार तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या गौरव केले जाईल. कारण हे पुरस्कार देताना प्रत्येक एक टीम असते, ती टीम ती बारकाईने लक्ष ठेवते प्रत्येक जिल्ह्यावाईज कार्यकर्ता पत्रकारावरती, तो पत्रकार कसा काम करतो, त्याच्या काम करण्याची पद्धत कशी आहे, ह्या संस्था त्याच्याकडे ऑब्झर्वेशन करतात व एक प्रोफाईल तयार ऑटोमॅटिकली आपली होती. मग त्याच्यानंतर अचानकपणे असा शॉक मिळाला जातो. मलाही परवा दिवशी असाच आला अचानक शॉक की फोन केला गेला की अहो ताटे साहेब, तुमचं असं जे डॉक्टरेट पदवीसाठी तुम्हाला बहाल करण्यात येणार, नेपाळ या ठिकाणी आपली निवड करण्यात आली. मला ते ऐकून 1-2 मिनिटं मला एकदम स्तब्ध झालो, काय बोलावं काय नाही. परंतु आशीर्वाद देवाचे, आई वडिलांचे आशीर्वाद, पुन्हा सर्व माझ्या मित्रमंडळी पत्रकारांच्या आशीर्वादामुळे, सहकार्यामुळे आज हा पुरस्कार मला मिळाला आहे. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून माझ्या तमाम पत्रकारांचा आहे, माझ्या सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांचा आहे, माझ्या तमाम द जर्नलिस्ट असोसिएशनच्या प्रत्येक टीमचा आहे. तरी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपण असंच माझ्या तर प्रत्येक कार्यामध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामध्ये सोबत असावं, आपले प्रेम सोबत असावं, हेच या ठिकाणी मी बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.